खांबेजी खोतकर बोलतो.
हा सर, आवाज ऐकू येत नाही आपला.
हा, आता येतोय?
हा, येतोय हा.
अच्छा, ते बोधलापुरीला तो एक जो खून झाला,
हा हा.
तुम्हाला मग कल्पना आहे?
हो, आहे, कल्पना आहे.
अच्छा.
दोन आरोपी अटक आहेत आणि बाकीचे पण एक तीन आरोपी कारवाईला आपण करतोय तुम्हाला.
हो हो. मग ते इतक्या निर्घृणपणे मारलं, ते मुलगा मरून गेल्यानंतर सुद्धा मारत होते हरामी ते.
होय ना, होय ना. ते आम्ही काय केलं इमिजिएटली.
आणि आई वडिला आई वडिलांच्या समोरच ते मारत होते.
हा, सांगा.
आईला पण मारलेलं आहे, आईचा पण हात फ्रॅक्चर आहे.
त्यांचे जुन्या जुन्या भांडणाचे पूर्वीपासूनची त्यांची वाद होते ते त्याच्यामध्ये.
हा,
मग ते आपण तीनशे दोनचा वगैरे गुन्हा दाखल केला. त्या दिवशी एक आरोपी अटक केला, म्हणजे बाकीचे आरोपी यांनी पोलिसांना कळवेपर्यंत फरार झाले होते.
हो.
त्यानंतर अजून एक आरोपी आपल्याला देऊळगाव राजाकडे आहे, म्हटल्यानंतर आपण ते गुंजगाव त्याला तीन चार चार पाच दिवसापूर्वी आणला, त्यालाही अटक करून त्याचाही रिमांड वगैरे घेतला. ते बाकीचे तीन आरोपींचा आपण शोध घेतोय, ते अटक केलं माझ्याकडे.
हो. तो मेन आरोपीच, मेन आरोपी बदमाश आहे, ज्याने मारलं ना मेन, तोच हरामी, तो तो फरार आहे.
हरामी आहे, बरोबर आहे.
हम्म.
आपण मी शंभर टक्के त्यांना अटक करतो,
हो हो.
पाठवतो.
Okay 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 okay.
काम चांगलं आहे सर खांबे साहेबांचं.
हम्म.
एस पी साहेबांच्या मर्जीतले आहेत ते.
हा ना.
हो, खूप स्ट्रॉंग काम आहे. कायद्यात खूप चांगले आहेत.
आज झाली ती घट झाली घटना.
हो.
मी विधानसभेत सुद्धा हा विषय मांडतो. मी मुख्यमंत्र्याला पण निवेदन देतो उद्या. हम्म?
गृहमंत्री.
हा, उद्या मग एक निवेदन आहे का तुमचं काही?
हा, ते तर साहेब.
आहे आहे झाली.
आहे ना?
काल दिलं ना.
ते अतिक्रम तर त्याच्यामुळे ते प्रतिज्ञा झाली.
हा.
महसूल मंडळ आपण त्या दिलेलं.
थांब बेटा, असं लगर डोळा घाल.
हं.
उजव्या बाजूला डोळा घालायला.
हं.
नंतर जे पोरं आले की इकून खुर्ची, तिकून खुर्ची, पाठीमागून खुर्ची. दोन पोराची सारख्या काठी होती. काठी मोडी तरी बंद करायला तयार नाही.
काय
हं.
पोराचा जीव निघून गेला तरी बी बंद. नुसते दुखदुखीच राहील. सांभा तुम्ही ओळख सांगता.
हो ना, हो ना. त्याला बोल ना सर. चालेल चालेल, गेले.
शाळा
शाळेत गेले.
इतकं बेकार मारलं.